चिकाळा तांडा मोठा येथील प्राथमिक शाळेमध्ये ढगे पाटलांच्या तर्फे विद्यार्थ्यांना, मुलांना, मुलींना वह्या आणि पेन वाटप केले. ते अगदी स्तुत्य कार्यक्रम आहे, चांगला आहे, समाजाच्या दृष्टीनं अगदी उपयुक्त आहे. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिकाळा तांडा मोठा येथे आज सर्व पहिली ते आठवी विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने वही पेन वाटपाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे चालला व लामखानी येथील शेतकऱ्यांना त्यांचा बैल वारल्यामुळे एकवीस हजार रुपयाची आर्थिक मदत देण्यात आली. दोनशे चाळीस विधवा महिलांना प्रत्येकी पाच हजार रुपये असे आर्थिक मदत दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने देण्यात आलेली आहे. व चिटगिरी येथील चिटगिरी येथील महाराजांना अकरा लाख रुपयाची बोलेरो गाडी दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने देण्यात आलेली आहेत. या कार्यामुळे त्यांच्या त्यांचा या समाजाच्या वतीने चांगला उपक्रम होत आहे. धन्यवाद.
अजून हे इच्छुक त्यांची मुलगी कुमारी इंजिनियर दामिनी इंजिनियर ढगे यांनी इच्छुक उमेदवार आहे काँग्रेस पक्षाकडून, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे?
आता नवीन परिवर्तन व्हावं तसं सगळ्या मतदाराची इच्छा आहे. असं झाल्यास चांगल्या प्रकारे त्यांना प्रत्येक समाजातून मतदान होईल. नवीन मुलगी इंजिनियर दामिनीताई पाटील ढगे काँग्रेस पक्षाकडून जर तिकीट भेटल्यास भरघोस मतांनी निवडून येईल अशी आमची प्रतिक्रिया आहे.
अजून त्यांच्यावर शासनकडून त्यांचा कारखाना सील केलं, अजून काय कारवाई करत आहे, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे?
आता काही कारवाई जर केली तर आम्ही त्याच्या पाठीशी आहोत, दादाराव पाटील ढगे यांच्या पाठीशी आहोत. काही घाबरायचं कारण नाही, सगळं समाज, सगळं मतदार त्यांच्या पाठीशी आहे.
ते नाव यायले पाठीमागचं.
कन्या दामिनीताई दादाराव ढगे ह्या इंजिनियर आहे. ह्या भोकर मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून त्यांची तयारी चालू आहे. त्यानिमित्ताने आणि एक शैक्षणिक चळवळ म्हणून, कार्यक्रम म्हणून त्यांनी प्रत्येक शाळेमध्ये आपल्या जवळपासच्या एरियामध्ये जवळजवळ पंधरा ते सोळा शाळेमध्ये हा उप-, उपक्रम तर तिन्ही तालुक्यामध्ये हा उपक्रम चालू आहे म्हणे. त्याच्यानंतर ए त्यांचं जे सामाजिक कार्य आहे, दादाराव सावजी ढगे पाटील यांच्याकडून दयाळगीर बाबू सप्रेम भेट हा उपक्रम राबविलेला आहे आणि पंचवीसाव्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त यांच्याकडून दोनशे चाळीस विधवा महिलांना पाच हजार रुपये व साडी चोळी सुद्धा वाटप केलेली आहे. गाईड क्लॅप गो. अशा पद्धतीने त्यांचं सामाजिक कार्य आहे आणि त्या सामाजिक कार्यातून त्यांनी हा उपक्रम राबविण्याचं ठरविलेलं आहे. आमच्या शाळेच्या ए तर्फे डबल मी सगळ्या मान्यवरांचं आभार मानतो आणि तुम्ही ह्या वह्या वाटप केल्या त्याबद्दल आमचे विद्यार्थी सुद्धा आनंदी आहेत. कालपासून वाट बघत आहेत. काल पाऊस होता, सर कधी येणार आहेत, कधी येणार आहेत, आम्ही त्यांना सांगितलं होतं सगळेजण या गैरहजर राहू नका म्हणून. तर आज हे तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे वह्या भेटलेल्या आहेत. आता ह्या वह्या तुम्ही व्यवस्थित सांभाळायच्या, त्याच्यावर चांगल्या पद्धतीने लिहायचं आणि ते वह्या चांगलं सांभाळून ठेवायच्या. आणखी काय, पहिली ते आठवी पर्यंतच्या सर्व मुलांना वही आणि पेन वाटप केलेली आहे. सांगतो ना सर, अगोदरचा त्यांचं नियोजन पहिली ते पाचवी पर्यंत एक एक वही आणि पेन द्यायचं होतं, पण त्यांना समजलं की आठवी पर्यंत शाळा आहे म्हणून त्यांनी सहावी ते आठवीच्या तिन्ही वर्गांना त्यांच्या नियोजित कार्यक्रमामध्ये नसताना सुद्धा वह्या वाटप केलं. त्याबद्दल आपण शाळेच्या वतीने त्यांचे आभार मानूया. Guide clap go. त्यानंतर आज आपल्या शाळेमध्ये या कार्यक्रमासाठी जीवनराव नाईक हे उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार मी आमच्या शाळेचे घोगरे सरांना अशी विनंती करतो, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा.
आज दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हाजापूर येथे श्री दादाराव साव सावजी ढगे पाटील पिंपळकोटे पिंपळकोटेकर यांच्याकडून आमच्या शाळेला जे गोरगरीब म विद्यार्थी आहेत त्यांच्या ज्ञानार्जनासाठी किंवा गुणवत्ता वाढवण्यासाठी वह्याचं वाटप केलेलं आहे, वह्या आणि पेनी. आणि हा जो उपक्रम आहे खूप चांगल्या प्रकारे आहे, म्हणजे गोरगरिबांना मदतसुद्धा झाली आणि त्याच्यातून उत्साहसुद्धा वाढतो. म्हणून आमच्या पूर्ण गावाल्यातर्फे आणि शाळेतर्फे खूप खूप धन्यवाद.
इकडे बघा.